नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत की आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचे थाटामाटात आगमन होतेच, परंतु त्यांचे विसर्जन का केले जाते शास्त्रानुसार, यांची थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत. जर तुम्हाला माहिती आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचे आपण अगदी थाटामाटात स्वागतात आगमन करतो. अगदी 10 दिवस आपण जल्लोषामध्ये त्यांचे स्वागत करतो, श्रद्धेने त्यांची पूजा करतो व ते 10 दिवस आपण आपले सर्व दुःख बाजूला ठेवून गणेशजींची मनाभावनाने प्रार्थना करतो. तर मित्रांनो, गणेशजींचे विसर्जन का केले जाते? तर खरं तर शास्त्रानुसार श्री वेदवीजींनी ही कथा श्री गणेशजी यांना सांगितली होती. ती कथा श्री गणेश यांनी स्वतःच्या हाताने लिहिली होती. त्यांनी ज्या दिवशी कथा सांगायला चालू केली तो दिवस गणेश चतुर्थीचा होता आणि वेदवीजींनी डोळे मिटून घेतले आणि कथा सांगायला चालू केली. तब्बल 10 दिवस ही कथा चालूच होती. तर मित्रांनो, जेव्हा कथा संपली तेव्हा त्यांनी डोळे उघडले तर श्री गणपती बाप्पा यांचे अंग खूप गरम झाले होते. त्यावेळी श्री गणेशांचे तापमान खूप वाढले होते. हे खूप जवळून पाहिलं त्यांनी व त्यांनी जर बाजूला बघितलं तर त्यांच्या बाजूला एक खूप असा पाण्याचा डबका होता, छोटीशी नदी होती किंवा आपण तलाव बोलतो त्याला, आपण तळे होते. त्यांनी असा विचार केला की श्री गणेशांना आपण जर त्या पाण्यामध्ये भिजवले तर त्यांचे तापमान थंड होईल व ते शांत होतील. तर त्यांना पाण्यात भिजवलं. तो दिवस अनंत चतुर्थीचा होता. खरं तर तेव्हापासून अनंत चतुर्थीला गणेश विसर्जन ही प्रथा चालू केली. म्हणून सर्व लोक गणेशजींना अनंत चतुर्थीच्या दिवशी थाटामाटात पाण्यामध्ये सोडतात आणि गणपती बाप्पा मोरया बोलतात, पुढच्या वर्षी लवकर या व मनोभावाने त्यांची वाट बघत असतात. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? जर आवडली लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.
కొండలలో నెలకొన్న కోనేటి రాయడువాడు, కొండలలో నెలకొన్న కోనేటి.